नमस्कार, शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. आणि हा व्हिडिओ आहे शाळेतला आजच्या दिवसाचा. आणि इथं हाऊस वाईज म्हणजे 4 हाऊस असतात शाळेमध्ये. आणि हे आहे चेतक हाऊस आणि चेतक हाऊसचे हाऊस मास्टर मी आणि दुसरे टीचर्स, प्रिन्सिपल वगैरे सर्व फोटो सेशन इथं चाललेलं आहे. आता वेगवेगळ्या हाऊसचे पहा कशी म्हणजे ॲक्टिव्हिटी असते मुलांच्या डेव्हलपमेंटसाठी हे हाऊस केलेले असतात शाळेमध्ये. वेगवेगळ्या प्रकारचे हाऊस असतात, ग्रुप असतात हाऊस म्हणजे. आणि हे आहे पहा दुसरा हाऊस आलेला आहे, ध्रुव हाऊस. हे जे ब्ल्यू ड्रेस घालून आहेत ना, हे सगळे ब्ल्यू हाऊसचे असतात ना, ते ध्रुव हाऊस असं नाव दिलेलं आहे त्यांना. आणि त्यांची पण हे फोटो सेशन चाललेली आहे. त्यांचे पण हाऊस मास्टर इकडे जे थांबलेली आहे मॅडम आणि प्रिन्सिपल वगैरे मॅडम आहेत. आणि हे आहे तेजस हाऊस, जे असं पिवळा ड्रेस घातलेले आहेत ना, हे तेजस हाऊसचे मुलं असतात, त्यांचे पण हाऊस मास्टर वगैरे. हे आहे सुखोई हाऊस. तर अशा प्रकारे हाऊस वाईज म्हणजे ग्रुप वाईज फोटो झालेली आहे. तर चला मग शाळेतली ॲक्टिव्हिटी झाल्यानंतर शाळा सुटली, शाळा झाली पूर्ण. आता मी आलेली आहे घरी. घरी आल्यानंतर थोडंसं म्हणजे काय काम चाललेलं आहे काय नाही पाहण्यासाठी वरती आलेले आहे. तर हे पहा हॉल झालेला आहे, त्याची फरशी झालेली आहे आणि वरी सीलिंग झालेलं आहे. म्हणजे ऑलमोस्ट काम थोडं थोडं संपत आलेलं आहे. आता इकडे पहा, इकडे एक रूम जे आहे हे रूम किरायाने द्यायसाठी आहे, म्हणजे रेंटने द्यायसाठी. आणि आतमध्ये पण हे पहा किचन आहे आणि मध्येच बाथरूम वगैरे अटॅच सगळं आहे. आणि इकडे एक बेडरूम आहे, 2 रूम. आणि हे पूर्ण सर्व आमच्यासाठी आहे. तर खाली राहा किंवा वरती राहा, तर असं सगळं इकडं आहे. हे एक बेडरूम. आता इकडे गॅलरीमध्ये सीलिंग करत आहेत वरती. चला पाहूया कसं करत आहेत ते. कहाँ तक आए अभी बताओ? कर रहे हैं अभी. आज हो जाता?
हाँ, हो गया, हो गया इसमें।
हो गया,
खाली चिपकाना है पट्टी।
खाली साइड में चिपकाना हो गया।
ले लिए उधर तक पूरा लास्ट तक. कुछ बॉर्डर आती क्या साइड में? बॉर्डर आती क्या?
बॉर्डर नहीं, ये पट्टी चुप साथ में दिखना बोल को।
हाँ. अशा प्रकारे सीलिंग झालेलं आहे. आज काम संपलेलं आहे सीलिंगचं. आता चला बाहेरचं दाखवते काय करत आहेत. मिस्त्री लोक आलेले आहेत, tails बसवायचे आलेले आहेत. हे देवघर आहे आणि इकडे पहा दाखवते, इकडं आहे हे अटॅच बाथरूम आमच्या बेडरूमला आणि हे गॅलरी जे असतं ना इकडं मागच्या साईडला जे गॅलरी आहे ते. आणि गॅलरीतून मस्त असं आमच्या गार्डनचा नजारा तुम्हाला पाहायला मिळतो. हे पहा खालचा भाग, अजून काय गार्डन व्यवस्थित केलेली नाही, करणार आहे पण अजून वेळ त्याला कधी मिळेल काय सांगता येत नाही. तर हे झाडं वगैरे हिरवंगार मस्त असं मागच्या बाजूला सीन दिसत असतो. तर चला मग आता आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की एका बाईनी आपल्या सावत्र मुलीला कसं मारली, तिची हत्या कसं केली. पहा, हे घटना म्हणजे एकदम आमच्या शहरातलीच आहे, जवळचीच आहे आणि काही लांबलची नाही आहे, आम्ही स्वतः डोळ्यांनी पाहिलेली आहे. आणि ती मुलगी म्हणजे खास म्हणजे माझ्या शाळेतलीच आहे, चौथी वर्गात शिकणारी. त्या मुलीची कसं आई वारलेली होती, आई वारल्यामुळे त्याच्या वडिलांनी दुसरा विवाह केला की मुलीला वगैरे सांभाळल, घर सांभाळल सगळं, म्हणून माणूस विचार करतो एक आणि होतं एक बघा. तर ती बाई काय थोडं दिवस ते नीट वागणूक दिली, नंतर त्या मुलीला इतकं त्रास द्यायला सुरू केली, भांडे घासणं, झाडून काढणे असले सगळे कामं लावायला लागली. कामं लावलं तर लावलं, पण ती मुलगी करतही होती ना तसंच कसं तरी. मग काय झालं, तिच्या मनात काय आलं काय माहिती नाही, केव्हा तिला दोन आवळे जावळे मुलं झाले. त्याच्यानंतर तिला काय वाटलं काय नाही तिलाच माहिती. तिनं काय केलं, त्या मुलीला वरती घेऊन गेली छतवरती आणि चेअर ठेवली आणि चेअरवरती उलटा बकेट ठेवली आणि त्या बकेटावर तिला बसवली आणि हळूच तिला ढकलून दिली खाली आणि पडली ना, मेली. तिचं जागच्या जागीच तिनं ठार झाली मुलगी. पहा अशी हत्या केली. नंतर 15 दिवस झाल्यानंतर शेजारच्या जे आहे जो शेजारी, त्यांनी CCTVमध्ये आपल्या घरात सारखं 15 दिवसाला तो चेक करायचा. तर तो चेक केला आपला CCTV, तर त्या CCTVमध्ये सगळे फुटेज आलेले आहेत की तिनं कसं तिला मारलं. मग त्यानं काय केलं, बघून तिच्या नवऱ्याला बोलवला शेजारी. तेव्हा ही गोष्ट ना उघडकीस आली. त्या नवऱ्याला इतकं दंग झाला तो नवरा हे ऐकून, सगळे घरचे इतकं म्हणजे कसं हे हिच्या मनात असं आलं असेल. तर बघा, एक बाई होऊन एका लेकराला असं मारते म्हणजे हत्या करते, म्हणजे कसं ती बाईचं मन असेल आणि कशा बायका ह्या जगात आहेत आणि कसे लोक आहेत पहा. आपण म्हणतो पुरुष असा असू शकतो, पुरुषाकडे हृदय नसतो म्हणतो, पण हे बायकासुद्धा हृदयहीन असतात बघा. कसं लेकराला तिनं मारली, इतकं हुशार मुलीला. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही शाळेला गेलो ना, धोधारी पाऊस होता, 2-3 दिवस शाळेला सुट्टी दिलेली होती. आणि नंतर आम्हाला शाळेत गेल्यानंतर कळालं की असं असं त्या मुलीचं मृत्यू झालेला आहे आणि वरती छत पडलेलं आहे असं कळालं. मग आमच्या शाळेतले काही टीचर्स, प्रिन्सिपल वगैरे त्यांच्या घरी गेले. अंतिम संस्काराच्या वेळेस झालं अंतिम संस्कार वगैरे, काहीच त्याचा प्रश्न पडला नाही आम्हाला, काहीच कळालं नाही. ती छतवरून पडली खेळत खेळत असं आम्हाला वाटलं, सगळ्यांना तेच वाटलं. पण जे CCTVमध्ये जे फुटेज आले ना, तेव्हा तिचं काय ते रहस्य, तिचं कृत्य, तिचे जे कारनामे आहेत त्या सावत्र आईचे, ते समोर आले. आणि पोलिसाला मग ते लगेच गुन्हा दाखल झाला. त्या मुलीच्या आजीने गुन्हा दाखल केला आणि तिला आता पोलीस येऊन जेलात टाकलेले आहेत. तर पहा तिच्या लेकराचं आता कोण करणार, आता तिला सगळं भोगावं लागलं. म्हणून म्हणतात ना, कर्म चांगले करायला पाहिजे. कर्माचे फळं केव्हा ना केव्हा, चांगले केलं तर चांगले, वाईट केलं तर वाईटच मिळणार असतात. हे माणसाला केव्हा कळतं, जेव्हा वाईट परिणाम व्हायला लागले ना आपल्या जीवनामध्ये, तेव्हा कळतं की अरे त्यावेळेस माझं चुकलेलं होतं, आता मला हे सजा मिळत आहे, असं कळतं माणसाला. तर कधीही असं वागायला जाऊ नये माणसाने, चांगलंच वागलं पाहिजे, चांगलं नेक काम केलं पाहिजे आणि होता होईल तेवढं साफ मन, सकारात्मक मन ठेवून स्वच्छ मनाने माणसाने जगलं पाहिजे.
इधर भी ठहरे आज.
आणि इकडं पहा काम चालू आहे आणि ही खूपच वाईट अशी बातमी आहे. आणि बाईच्या जन्माला येऊन एक बाई असं करते एखाद्याची हत्या, म्हणजे हे खूपच वाईट घटना आहे.
हो गया ऊपर का भी, उधर तक आया. कितने लोग हैं आप लोग? तीन है. चाय पीते हैं? पिए? <laughs> अभी पीते क्या बोल रहे हो? अभी नहीं.
तर अशा प्रकारे हे लोक ना शिडीवरती tails बसवत आहेत आणि पूर्ण असं वरचं पूर्ण झाल्यानंतर मग खालती सुद्धा tails बसवायचे आहेत आणि खालची सुद्धा फरशी वगैरे, पार्किंगची फरशी वगैरे सर्व करायची आहे. तर चाललेलं आहे असं काम, सगळं लक्ष द्यावं लागतं, घरचं काम, शाळेचं काम सर्व बघून घ्यावं लागतं, तेव्हाच कोणतं तरी काम व्यवस्थितरित्या होतं. तर चला मग आता जेवण पण करायचं आहे, खूप भूक लागलेली आहे. भेटू आपण आता परत आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कसा नाही नक्की सांगा. तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. तर चला मग, धन्यवाद.